Shree Swami Samarth, हर हर महादेव. फक्त पाच सोमवार करा हे व्रत, कोणतीही इच्छा ताबडतोब होईल पूर्ण. तर कोणती इच्छा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. महापुराण आणि स्कंदपुराण या दोन्हीमध्ये उल्लेखित पशुपती व्रताबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, वर्षभरातील कोणत्याही महिन्यातील पाच सोमवारी हे व्रत पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने, भक्तिभावाने जो कोणी करतो, भोलेबाबा त्या व्यक्तीच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. तुमच्या मनामध्ये कोणत्याही इच्छा असू द्या, मनोकामना असू द्या की ज्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसांपासून अपूर्ण आहेत, अतृप्त आहेत, वर्षातील कोणत्याही पाच सोमवारी आपण Pashupati vrat अवश्य करा. मैत्रिणींनो, इच्छापूर्ती करणारं हे व्रत मानलं जातं. खरं तर शिवपुराणात व स्कंदपुराणात या विषयाचे अनेक नियम सांगितलेलेही आहेत. साधकाने कोणकोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या वस्तूंचं दान करावं, अगदी सविस्तर माहिती सांगितलेलीही आहे. मात्र आजच्या काळात प्रत्येकालाच त्या सर्व नियमांचे पालन करून शक्य होत नाही. म्हणूनच अत्यंत साध्या सोप्या भाषेत मात्र शास्त्रसंमत असेल, शास्त्रात मान्य होईल अशाच प्रकारे हे Pashupati vrat असं करावं, याबद्दल आज आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त करून देणारे Pashupati vrat. कोणत्याही प्रकारच्या सुखाची जर प्राप्ती करायची असेल, कोणत्याही प्रकारचा अगदी जगातील कोणतंही सुख जर तुम्हाला उपभोगायचं असेल तर त्यासाठी सुद्धा Pashupati vrat केलं जातं. मैत्रिणींनो, असं कोणतंही काम नाही की ते काम Pashupati vrat केल्यानंतर अपूर्ण राहील, त्यामध्ये यश मिळणार नाही. मात्र हे व्रत करताना काही नियमांचे पालन मात्र करावं लागतं. अत्यंत मूलभूत नियम या ठिकाणी Swami sandesh vastu tips या चॅनलवरती मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की आपण जर अजूनही आमच्या Swami sandesh vastu tips या धार्मिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबून शेजारचं बेल आयकॉन म्हणजेच घंटेचे बटन सुद्धा अवश्य दाबा. घंटेचे बटन दाबल्यानंतर तीन ऑप्शन येतात. सर्वात वरील ऑप्शन जो ऑप्शन आहे तो ऑप्शन नक्की दाबा. आमच्या यापुढे कदाचित पशुपती व्रताची अगदी सविस्तर माहिती आपणास नक्की देऊ, तर आपण कमेंटमध्ये तशी मागणीही केली तर मैत्रिणींनो, आपल्याला हे व्रत करण्यासाठी विधी आहे. हे व्रत सलग पाच सोमवार करायचे आहे.
जर मध्ये काही अडचण आली, काही समस्या आली, मासिक धर्माच्या काही अडचणी आल्या तर तो सोमवार बघून पुढील पुढचा म्हणजे सोमवार सुद्धा आपण घेऊ शकता. मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता तर आपण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. ज्यांना शक्य आहे ब्रह्ममुहूर्तावरच उठावे, स्नान करावे, सूर्यास अर्घ अर्पण करावे, म्हणजेच दोन्ही हात वर करून तांब्यातील जल सूर्यास अर्पण करणे. नंतर महादेवाच्या मंदिरात जाणे व मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावर आपण ज्या ज्या वस्तू अर्पण करतो त्या सर्व महादेवाला वस्तू अर्पण करायच्या आहेत. मंदिरातले पाणी वापरू नका, म्हणजेच तांब्याभर जर आपल्या घरातूनच घेऊन जावा. आपल्या घरातील जलाने भोलेनाथाचा अभिषेक करायचा आहे. आपण घरातून तांब्याभर जल घेऊन जायचे आहे, भोलेनाथाची पूजा करायची आहे. या पूजेमध्ये बेलपत्राचा वापर अत्यंत आवश्यक व महत्त्वाचा मानला जातो. बेलपत्र नक्की घ्या, बेलपत्र पालते व्हावे तर अशा प्रकारे बोलण्यात येते पूजा करा व मुखामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप अखंड ठेवा किंवा एकशे आठ वेळा तरी करा. महिलांनी फक्त नमः शिवाय नमः शिवाय हा जप नक्की करावा. आपण मंदिरामध्ये जाऊन अभिषेकही घालू शकता. ज्या ज्या गोष्टी करू शकता महादेवासाठी त्या तुम्ही करू शकता. सकाळी जल अभिषेक घालून आल्यानंतर दिवसभर उपवास करायचा आहे. आहार मात्र करायचा नाही, फक्त फळे व गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. दिवसभर आपण उपवास करायचा आहे. मिठाचे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे सहा ते सातच्या दरम्यान तुम्हाला नंतर महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे व अजून एकदा अभिषेक घालायचा आहे. मात्र सायंकाळी जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार आहात तेव्हा तुपाचे तुम्हाला सहा दिवे घेऊन जायचे आहे. तर ते दिवे पेटवायचे नाहीत, फक्त मंदिरामध्ये हे दिवे घेऊन जायचे आहेत. व त्याचबरोबर गोड एखादा पदार्थ म्हणजेच मिठाई असेल किंवा साखर असेल ते घेऊनही जायचे आहे. मंदिरामध्ये आपल्या भोलेबाबांची पूजा करायची आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण सकाळी अभिषेक केला त्यावेळेस भोलेबाबाला मनातील जी काही इच्छा आहे ती आपण सांगायची आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी व कामामध्ये यश प्राप्त करण्यासाठी भोलेनाथ जवळ साकडेही घालायचे आहे. सायंकाळी जेव्हा तुम्ही तुपाचे सहा दिवे व गोड पदार्थ घेऊन जाणार आहात तेव्हा एकदा महादेवाची पूजा करा. आपण जे सहा दिवे घेऊन गेलो आहेत त्यातील पाच दिवे तुपाचे ते महादेवासमोर प्रज्वलित करा आणि जो काही गोड पदार्थ घेऊन गेलो आहोत त्याचे तीन भाग करा. त्यातील दोन भाग भोलेनाथासमोर अर्पण करायचे आहेत आणि आपण त्यातील एक राहिलेला प्रसादाचा भाग, गोड पदार्थाचा एक भाग आणि एक तुपाचा दिवा जो आहे तो आपण आपल्या घरी घेऊन यायचा आहे.
जेव्हा आपण पूजा करून आल्यानंतर आपल्या घराच्या मेन दरवाजाच्या उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर आपण जो प्रसाद आणलेला आहे तो प्रसाद घरातील प्रत्येक व्यक्तीला तो प्रसाद थोडा थोडा द्यायचा आहे व त्यानंतर आपण जेवण करायचे आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण पाच सोमवार हे व्रत करायचे आहे आणि प्रत्येक वेळी तुम्ही अभिषेकही करणार आहात तेव्हा महादेवापुढे तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. आपण श्रावण महिन्यात केला तरीही चालेल किंवा कोणत्याही सोमवारपासून तुम्ही हा उपाय सुरुवात करू शकता. त्याचे फळ तुम्हाला शंभर टक्केच मिळणार आहे. मैत्रिणींनो, हे व्रत तुम्ही करू शकता कारण या व्रतामुळे तुमच्या घरातील काही दरिद्रता किंवा घरामध्ये पैशांची कमतरता आहे किंवा एखाद्याला मूल होण्यास काही प्रॉब्लेम होत असतील तर या सर्व महिलांनी हा व्रत करावे. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्यामुळे हे Pashupati vrat फक्त पाच सोमवारच करायचे आहे. तुमच्या सर्व इच्छा त्या ताबडतोब पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपण भोलेनाथाजवळ आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व बोलायचे आहे व महादेवाला म्हणायचे आहे की माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या माफ कर. इथून पुढे आमचे आयुष्य सुखाचे, समृद्धीचे व भरभराटीचे जाऊ द्या व घरामध्ये काही अडचणी येतात त्या पूर्णपणे निघून जाऊ द्या. माझ्या घरातील माझ्या पतीचे व मुलांचे रक्षण कर. अशा प्रकारे तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये सकाळी व सायंकाळी जाऊन अभिषेक घालायचा आहे व दिवा लावायचा आहे. तुपाचाच दिवा घेऊन जायचा आहे. पाच दिवे तुम्हाला तेथे प्रज्वलित करायचे आहे व एक दिवा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. भोलेनाथाची तुमच्यावर कृपा होणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही भोलेनाथाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव.